मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अकोला जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. चारी गावचे सुपुत्र अजय ज्योती सुभाष सदार यांची सहाय्यक आयुक्तपदी झाली नियुक्ती. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यात येत असलेल्या एका छोट्याशा चारी गावातील तरुण अजय सदार यांची परीक्षा पास झाल्यावर अन्न व औषध प्रशासन विभागात सहाय्यक आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली. अजय सदार यांची सहाय्यक आयुक्तपदी नियुक्ती झाल्याबद्दल चारी गावक्यांच्या वतीने अजयचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. अजय सदार यांच्या स्पर्धा परीक्षा पास होण्यात त्यांच्या आई वडिलांचा मोलाचा वाटा असल्याने अजयने स्वतःच्या नावापुढे आईचे नाव अजय ज्योती सुभाष सदार असे लावून व आईवर कविता म्हणून सर्वांचेच मने जिंकून घेतले. यावेळेस स्वतःच्या संघर्षाविषयी बोलताना अजयने सांगितले की, बारावी मध्ये क्लासेस लावू शकत नसल्यामुळे मी संपूर्ण पुस्तकेच पाठ केले होते, तसेच स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी मी रात्रंदिवस अभ्यास करत होतो. जेव्हा मी निराश व्हायचो तेव्हा मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संघर्ष आठवत होता आणि बाबासाहेबांपासून प्रेरित होऊन मी अधिक जोमाने अभ्यास करायचो. आता मला इथेच थांबायचे नाही तर आणखीही पुढे जाण्यासाठी UPSC ची परीक्षा पास होऊन मला IAS व्हायचे आहे आणि ते माझे स्वप्न आहे असे अजय सदार सांगितले. अजय सदार यांचा प्रा. संजय खडसे उपजिल्हाधिकारी सिंदखेड राजा, पोस्टे चांदनी ठाणेदार रवींद्र लांडे, सुभाष वानखेडे, सेनी बृहन्मुंबई वरिष्ठ अधिकारी सुजित तेलगोटे, पोलीस बॉईज संघटना जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न सदार, भारती न्यूज नेटवर्कचे संपादक विवेक शेगामवकर यांच्यासह इतर मान्यवरांच्या व चारी गावक्यांच्या उपस्थितीत शाल, पुष्पगुच्छ, पुष्पहार घालून भव्य नागरी सत्कार करण्यात आला. अमीन शेख सहसंपादक.
चतारी गावकऱ्यांच्या वतीने आज तुमचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. सर, तुमची अन्न व औषध प्रशासन विभागाच्या सहाय्यक आयुक्तपदावर नियुक्ती झाली, यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
सर, सर्वप्रथम सर तुमचे अभिनंदन आणि खूप वाटलं नव्हतं या पदापर्यंत पोहोचेल, परंतु माझ्या अभ्यासाने, मेहनतीने मी या पदापर्यंत पोहोचलेलो आहे सर.
तुमचं नाव सांगा.
सर.
परत तुम्ही तुमच्या नावाने सुरुवात करा.
हां, माझे नाव अजय ज्योती सुभाष सदार. माझे गावाचे नाव चतारी, तालुका पातूर, जिल्हा अकोला व माझी सहाय्यक आयुक्त म्हणजे असिस्टंट कमिशनर, अन्न व औषध प्रशासन विभाग या विभागात माझी नियुक्ती झालेली आहे.
सर, तुम्ही सहाय्यक आयुक्त पदावर पोहोचला, हा प्रवास, जीवन प्रवास हा कसा होता?
खरं तर प्रवास खूप खडतर होता. सुरुवातीत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत माझं शिक्षण पूर्ण झालं तेव्हा अभ्यासाची गोडी नव्हती, परंतु जसं जसं मोठं होत गेलो तसे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर कळत गेले आणि कुठेतरी वाटले की आपण हे काहीतरी मोठं करायचं असेल तर आपल्याला अभ्यासाशिवाय पर्याय नाही. तर स्पर्धा परीक्षा हा मी मार्ग निवडला आणि अतिशय परिश्रमाने अथक परिश्रम करून मी MPSCमधून तीन एक्झाम पास झालो. त्यामधून अन्न आणि औषध प्रशासन विभागात ही एक्झाम मी रिटन लेखी परीक्षा होती. खूप जिद्दीनं अभ्यास केला, मेहनत केली, लेखी पेपर मी खूप सारे सॉल्व केले आणि माझा महाराष्ट्रामध्ये 47 रँक आणि SC संवर्गातून माझा प्रथम क्रमांक आलेला आहे व मला असिस्टंट कमिशनर या पद मिळालेलं आहे सर.
या पदावर पोहोचण्याचे श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
सर, नक्कीच श्रेय माझे आईवडील, माझे शिक्षकवृंद, माझे गावकरी, तसेच जे जे मला सोबती लागले, जे माझे सिनियर असतील, ज्युनियर असतील, मार्गदर्शक असतील, ज्यांनी वेळोवेळी मला मदत केली त्या सर्वांना मी याचे श्रेय देतो. तसेच छत्रपती शाहू महाराज, फुले, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज यांना मी माझ्या यशाचे श्रेय देतो सर.
अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये तुमची नियुक्ती झाली.
हो सर.
तुम्हाला प्रामुख्याने कोणत्या गोष्टीवर काम करायला आवडेल?
तर जी की आपण बघतो दुधामध्ये भेसळ भरपूर प्रमाणात होते, ती मी रोखण्याचा प्रयत्न करेल. तसेच लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचा मी प्रयत्न करेल. लायसन्स, रजिस्ट्रेशन याबद्दल मी लोकांमध्ये जनजागृती निर्माण करेल व जेवढं मला चांगल्या प्रकारे काम करता येईल लोकांपर्यंत सुरक्षित अन्न पोहोचवण्यासाठी मी खूपच प्रयत्न करेल सर, मनापासून प्रयत्न करेल.
बरं, आजच्या तरुण पिढीला तुमच्यासारखे अधिकारी होण्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
हेच की कधीही शिक्षण सोडू नका. जे मोबाईलच्या व्यसनाच्या आहारी मुलं गेलेले आहेत त्यांनी ते व्यसन कमी करावं, मोबाईलचा वापर कमी करावा व जेवढे जास्त आपण पुस्तकाची संगत करू तेवढं आपलं ज्ञान वाढेल, ज्ञानातून आपल्याला मार्ग दिसेल व नक्कीच आपण पुढे चालून भवितव्य असं यश संपादन करू शकेल. त्यामुळे तरुण पिढींना एवढंच सांगण्यात येईल, त्यांनी शिक्षण, मोबाईल ह्या गोष्टी, मोबाईलचा त्याग करणे, शिक्षणाचा संपर्क वाढवणे, पुस्तक वाढवणे व आपण चांगले नागरिक घडवणे हेच माझा त्यांना एक संदेश असेल सर.
बरं, ज्या चतारी गावच्या ग्रामस्थांनी तुमच्यासाठी भव्य नागरिक सत्कार सोहळा ठेवला, त्यांच्यासाठी दोन शब्द.
खरं तर आमचं एक छोटंसं गाव आहे, अकोल्यापासून 50 किलोमीटर असं गाव आहे, रिमोट एरियामध्ये आमचं गाव येतं. परंतु गावाकऱ्यांना एवढा आनंद झाला की आपल्या छोट्याशा गावातून मुलगासुद्धा एक क्लासरूम अधिकारी होतो, जो की त्याची पार्श्वभूमी हालाकीची होती. तर गावकऱ्यांना एवढा हर्षोल्लास झाला की त्यांनी हा प्रोग्राम ऑर्गनाईज केला, भव्य नागरिक सत्कार त्यांनी माझा ऑर्गनाईज केला. हे बघून गावकऱ्यांप्रती माझं प्रेम अजून वाढलेलं आहे, माझे कर्तव्य अजून वाढलेलं आहे आणि या उपकाराचा परतफेड मी गावामध्ये लायब्ररी किंवा मग वाचनालय असेल किंवा मग अभ्यासाची पुस्तके वगैरे असेल ती मी देईल, विद्यार्थ्यांना चांगले मार्गदर्शन करेल गावातील आणि गावकऱ्यांना नेहमी मी माझ्या म्हणजे कुटुंबाप्रमाणे समजेल.
धन्यवाद.
Thank you sir.